हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, समय नष्ट न करता आजच्या व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द.
Variable. व्हेरिएबलचा मराठीत अर्थ बदलता, चंचल, अनित्य, परिवर्तित, परिवर्तनशील, चल, अस्थिर, अनित्य संख्या, परिवर्ती किंवा परिवर्तनीय घटक होत आहे. व्हेरिएबलला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, Her mood is variable. दुसरा वाक्य आहे, The acting is of variable quality. तिसरा वाक्य आहे, Expect variable cloudiness and fog tomorrow. चौथा वाक्य आहे, Our team's performance this year has been variable.
Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.